नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. एक ऑगस्ट शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात नुकत्याच झालेल्या बैठकीत कोकाटेंकडून कृषी खातं काढून घेण्यावर एकमत झाल्याचे समजते. कोकाटेंचा थेट राजीनामा घेण्याऐवजी त्यांचे खाते बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सूत्रानुसार कोकाटेंना सध्या दत्तात्रय भरणे यांच्याकडे असलेलं क्रीडा खातं आणि युवक कल्याण खातं दिलं जाण्याची शक्यता आहे. तर भरणे यांना कृषी खात्याची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. मात्र याबाबत अंतिम निर्णय अद्याप जाहीर झालेला नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा हप्ता मिळणार असून त्यासाठी ई के वाय सी पूर्ण असणे गरजेचे आहे. भारताचा कणा मानला जाणारा शेतकरी आजही अनेक अडचणींशी झुंजतो. कधी पावसाची अनिश्चितता तर कधी बाजारभावाचा गोंधळ. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने सुरू केलेली पी एम किसान योजना ही योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी एक महत्त्वाची मदत ठरते. दरवर्षी मिळणारा सहा हजार रुपयांचा आर्थिक आधार तीन हप्त्यात बँक खात्यात थेट जमा केला जातो. आता या योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खात्यात जमा होणार आहे. ही बातमी ऐकताच लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै महिन्याचा हप्ता राज्य सरकार लवकरच देणार आहे. राखी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर खात्यात पैसे जमा होतील हे नक्कीच आहे. पण यंदा जुलैसोबत ऑगस्ट महिन्याचा हप्ता राखी पौर्णिमेचे निमित्त मिळू शकतो अशी शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आणि भावांचा रक्षाबंधन सण गोड होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी बघा. छत्रपती संभाजीनगर ते परभणी या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला केंद्राची अंतिम मंजुरी मिळाली आहे. ही केवळ छत्रपती संभाजीनगर परभणी जिल्हाच नाही तर संपूर्ण मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी असून मराठवाड्याच्या विकासाचा महत्त्वाचा टप्पा ओलांडणारी देखील आहे. जे स्वप्न गेली अनेक वर्ष मराठवाडावासियांनी पाहिले होते ते मोदी सरकारच्या माध्यमातून आता पूर्ण होत आहे, अशी प्रतिक्रिया राज्यमंत्री आणि मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत छत्रपती संभाजीनगर ते परभणी या रेल्वेच्या दुहेरी मार्गाला अंतिम मंजुरी मिळाली असून यासाठी दोन हजार एकशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी मेघना साकोरे बोर्डीकर यांनी स्वतः केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. याच पाठपुराव्याला यश मिळाले असून एकशे सत्याहत्तर किलोमीटरचा दुहेरी मार्ग सर साकारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तसेच माजी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी पुन्हा कृषी खातं मिळवण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू केल्याची चर्चा आहे. मुंडेंवर कृषी खात्यातील कथित आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप होते. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना याप्रकरणी क्लीन चिट दिली आहे. यानंतर मुंडे यांनी सक्रियता वाढवली असून तीस जुलै रोजी रात्री आणि एकतीस जुलै रोजी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत दोन बैठका घेतल्या. आजच्या बैठकीला अजित पवारही उपस्थित होते. त्यामुळे मुंढेंचं नावही कृषी खात्यासाठी चर्चेत आहे. मात्र त्यांच्यावरील अन्य प्रलंबित प्रकरणांमुळे त्यांना तातडीने ही जबाबदारी मिळण्याची शक्यता कमी मानली जात आहे.